नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी टिपूभाई यांचा आज नियुक्ती करण्यात येत आहे. तर यापुढे टिपूभाई हे दलित पॅन्थरला पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर कसं एकत्र आणतील, कशी लोक जोडतील यावर आम्ही 100% नाही तर 200% कॉन्फिडंट आहोत आणि पुढील वाटचालीकरता त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माझी महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी दलित पॅंथर माननीय राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील ढसाळ साहेब असतील आणि राष्ट्रीय महासचिव संगीताताई असतील, महाराष्ट्र राज्याचे संघटनक लक्ष्मणभाई असतील आणि इतर अक्षय भाऊ असतील, यांनी आज माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिली आहे. हे नक्कीच दलित पॅंथरना महाराष्ट्रात या दलित पॅंथरचा मुंबईवर मंत्रालयावर आम्ही या निळा झेंडा फडकवण्याचा 100% प्रयत्न करणार आणि सर्व दलित असतील, मुस्लिम असतील, सर्व जाती जमातीला घेऊन विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जे संविधान अधिकार दिले सगळ्यांना घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये दलित पॅंथर अजून हे नावात ब्रँड आहे आणि पूर्ण ब्रँड करून हे नक्कीच मुंबईत आम्ही दलित पॅंथरचा झेंडा फडकू आणि येणारा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्ष वगैरे सगळे आम्ही निवडी करून प्रत्येक स्वतःच्या बळावर आम्ही दलित पॅंथर करून सगळे सीटा आम्ही स्वतंत्र लढवणार. आणि साहेबांचा मी आभार मानतो आणि मॅडमचाही आभार मानतो आणि सर्व मित्रांचा आभार मानतो आणि अक्षय भाऊंचा बी आभार मानतो. आज त्यांनी माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिली, त्या जबाबदारीला मी कुठंच कमी पडणार नाही असे मी घेऊन कामं करेन. जय भीम.